मॅडम, त्याच्यातली किट खोलून द्या ना ते. हां.
एक खोलून द्या. प्रोटीनचं पावडर आहे, गोड तेलाची एक पिशवी आहे, गहू आहेत आणि सोबत डाळ आहे. तर हे अशी फूड बास्केट आपण त्यांना देतो आहे. इथं इथं ठेव. असे हात लगाव, हात लगाव, ट्रे. बालाजी गायकवाड, गोपाळ चावडी. टेस्टिंगचं साहित्य आणा, एक टेस्ट करू आपण, त्याचा फोटो काढता येतो. बालाजी गायकवाड, गोपाळ चावडीचे रुग्ण आहेत, त्यांना आपण फूड बास्केट देतो आहे. आता हे क्षयरुग्णांना आपण फूड बास्केट दिलेलं आहे. आता मॅडम, आम्ही यांना यांच्यासोबत त्यांचे जे कॉन्टॅक्टमधले आहेत फॅमिलीतले मेंबर्स, त्यांना आम्ही 10 बोलवले आहेत आपल्याकडे.